Loksabha 2024च्या तिसऱ्या टप्प्याची निवडणूक 7 मे 2024 रोजी होत आहे. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाराष्ट्रात खुद्द देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ, राज ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार असे स्टार प्रचारक महायुतीतर्फे, तर राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार असे स्टार प्रचारक महाविकास आघाडीतर्फे आपल्याला उमेदवारांचा प्रचार करताना बघायला मिळाले. महाराष्ट्रपुरतं बोलायचं झालं तर राज्यात तिसऱ्या टप्प्यात तब्बल 11 ठिकाणी मतदान होत आहे. निवडणुकीचे टप्पे नेहमी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत गाजतात, हे नेहमीच चित्र आहे. यंदा या तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात सर्वात गाजलेला मुद्दा म्हणजे भटकती आत्मा असा पंतप्रधान मोदींनी केलेला आरोप आहे. राज्याच्या राजकारणात गेली 45 वर्ष एक भटकती आत्मा वावरते, जी देशाच्या राजकारणाला सुद्धा अस्थिर करते, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं.
हमारे यहाँ कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है। हमारा Maharashtra भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है। आज से 45 साल पहले यहाँ के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की। ये विपक्ष को ही अस्थिर नहीं करते, ये आत्मा कुछ भी कर देती है। और आज मुझे कुछ कहने से पहले, और मैं जो बोलूंगा कोई अपने व्यक्तिगत सर पे न ले ले टोपी, लेकिन हमारे यहां कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है।
नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. कृपया व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स पाहता येतील. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. राज्याच्या लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान 7 मे रोजी होत आहे. अशात अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा हा तिसरा टप्पा पणाला लावणार आहे. थेट बारामती ते सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूर ते उस्मानाबाद अशा लोकसभा मतदारसंघात हे मतदान होणार आहे. सर्वात आधी एक नजर टाकूया राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये या निवडणुका होणार आहेत यावर. बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, रायगड, उस्मानाबाद, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर अशा प्रकारे जिल्ह्यात मतदान होत आहे. इथं सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ ज्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असेल तो म्हणजे अर्थातच बारामती. पवार कुटुंबात म्हणा किंवा पक्षात फूट पडल्यानंतर नणंद विरुद्ध भावजय या मुकाबल्याने पवार परिवारातला वाद चव्हाट्यावर आला आहे. अशात इथं मोदींनी सभा घेत शक्ती प्रदर्शन करत इथंच भटकती आत्माचा उल्लेख केला होता. दुसरीकडे महत्वाची लढत आपल्याला थेट कोकणात घेऊन जाईल, जिथे नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत बघायला मिळेल.
हातकणंगलेत राजू शेट्टी विजयाचा गुलाल उधळणार का हे पाहणं रंजकच असणार आहे. आता एक नजर टाकूया तिसऱ्या टप्प्यातल्या महत्वाच्या लढतींवर. लोकसभा तिसऱ्या टप्प्यातल्या महत्वाच्या लढती. बारामती सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत, रायगड सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते, कोल्हापूर शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक, हातकणंगले राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने, सांगली विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील, माढा रणजित सिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील, उस्मानाबाद पवनराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील. हे असे दिग्गज 7 मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या वेळेस फुल टेन्शन मध्ये असणार आहेत. महायुतीत गेल्यानंतर अजित पवार यांच्यासाठी आपल्या पत्नीला निवडून आणण्याचं मोठं आव्हान अजित पवारांसमोर असणार आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा निवडणूक विधानसभेची लिटमस टेस्ट असणार आहे. 7 मे रोजी देशात महाराष्ट्रातील 11 जागांसह देशातील 10 राज्य, 2 केंद्रशासित प्रदेश अशा एकूण 94 जागांचा समावेश आहे. गुजरातच्या सर्व 26 जागांवर 7 मे रोजी मतदान होईल. तर कर्नाटक 14, महाराष्ट्र 11, उत्तर प्रदेश 10, मध्य प्रदेश 8, छत्तीसगड 7, बिहार 5, आसाम 4 आणि गोव्यातल्या 2 याशिवाय दादरा नगर हवेली, दीव आणि दमन इथल्या प्रत्येकी 2 जागांवर मतदान होणार आहे. तेव्हा आता या जागांवर दिग्गजांची पणाला लागलेल्या प्रतिष्ठेची 4 जून रोजी फैसला नक्की होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.